लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंघोळ करताना सुनेचे चुलत सासूनं चोरी छुप्या पद्धतीने नग्न फोटो काढून ते फोटो चुलत दीर यानं विवाहितेच्या पती आणि सासू यांना दाखवून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याच प्रकारे चुलत सासऱ्यांना सुद्धा धमकावून नाशिक रोड भागात विविध लॉजवर घेऊन जात अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील एका विवाहितेवर मागील तीन वर्षापासून राहत्या घरी चुलत दिरानं आणि चुलत सासऱ्यानं लॉजवर घेऊन जात बळजबरीने इच्छेविरुद्ध लैंगिक अत्याचार केल्याचं म्हटलेलं आहे. अंघोळ करतानाचे नग्नावस्थेतील फोटो पतीला आणि सासूला दाखवून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी संशयित चुलत दिरानं दिल्याचं फिर्यादीत पीडितेनं म्हटलेलं आहे. चुलत सासऱ्यानं तिच्या चुलत सासूच्या मदतीनं नाशिक रोड भागातील एका लॉजवर घेऊन जात अत्याचार केल्याचा आरोपही पीडितेनं फिर्यादीत केलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी पीडितेच्या फिर्यादीवरून चुलत सासू, सासरे आणि दिराविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक कोळी या करत आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.